कोण म्हणतंय होणार नाही?
हा,
देऊन टाकली का दारूबंदी झाली पाहिजे बा. मग त्यांनी दारूबंदी करायला पाहिजे ना, आम्ही असं दहा दिवसाचा त्यांना हे देऊन टाकला का दहा दिवसानंतर बंद झाली पाहिजे. मग त्यांनी बंद न करताना परत चालूच ठेवली. मग तिथं काही आले असतील, त्या दिवशी मी नव्हती, मग ते आले असतील इथून कर्मचारी किंवा हे दादा आले असतील, तर त्यांनी सांगितलं. ते निघून आल्यावर परत त्यांनी दारूला सुरुवात केली. मग आता ह्या बाया काय करतात, तिथं गेल्या का ते आम्हाला काय सांगतात, तुम्हाला अधिकार आहे का म्हणे घरात शिरायचा, असे ते बोलतात. मग काही माणसं काय सांगतात, तुम्हाला राग कोणाला यायला नको पाहिजे, जी आलेली गोष्ट कानावर ती आम्ही सांगतो का त्यांना म्हणे पैसे देता, आम्ही दिलेले नाही ना, आम्ही पाहिले पण नाही, पण आमच्या कानावर आलेली गोष्ट म्हणे काही ते दारूवाले म्हणे विकणारे ते पैसे म्हणे देता सरकारला. मग आपल्या तर मग आम्ही गरीब गरीब माणसं आहे, काही काही ताईंचं कुंकवाचं धनीच गेलं सर, त्या बाया रडत्या, आमच्या घरात एवढं हे काही नाही, आमचं काय पोरं काय पेतात, आम्ही असं नाही सांगत, पण कुंकवाचे धनी गेले, काहींच्या सुना गेल्या, त्या बाया काय करतील सांगा बरं. मग आपल्याला पगार भेटतो ना, मग आपण वाल्या कोळ्याचं उदाहरण घ्यायचं. त्यांनी बारा रांजण भरले बा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पण आठवण, बारा रांजण भरले आणि पोरांना विचारायला सांगितलं नारदांनी का जा पोरांना विचारते पापाला वाटेकरी होतील का. मग आपण पैसे घेतो त्यांचे, ते आपण स्वतः एकटे खातो का? नाही खात, ते पूर्ण कुटुंबाला आपण देतो ना ते पैसे त्यांचे घेऊन, आणि त्यांचे पैसे घेऊन आपला कुटुंब सुखी करायचा. पण आलेला पेनारा त्याचा संसार उद्ध्वस्त झालाय, त्याचं काय? मग ते आपल्याला पाप होणार नाही का? तो पण एक पापच आहे. नाहीतर काही माणसं काय सांगतात, आम्हाला काय पडलंय, आमच्या घरी कोणीच दारू पेत नाही, पण शेजारचा कुटुंब दुखी आहे तो माझा कुटुंब दुखी आहे, असं करून ह्या महिला ते त्याच्या कारणाने इथं आल्या. नाही तर आम्ही तुमच्यापर्यंत आलोच नसतो, कारण ते आता ना मानतच नाही, ते पण ऋषीला पेटल्यासारखे आम्हाला वाटतं, म्हणजे धमक्या वाटतात का ते ऋषीला पेटल्यासारखे. तर तुम्ही त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावा अशी आमची इच्छा आहे, आणि म्हणून ह्या महिला आम्ही इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला.
तर आमचे हे प्रयत्नाला तुम्ही यश द्यावा असं, कारण आता याच्या पुढे कोणी पण घेणार नाही पैसे, आणि आम्ही घेतही नाही, तुम्ही घेता सांगतही नाही का तुम्ही घेता असतील, पण आम्हाला जे आलेलं कानावरती आलेलं ते तर ते पण आपण असं नाही करायचं, कारण ते हा म्हणजे ज्याचा कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर ते दुःख आपल्याला नाही का होत, ते आपल्याला पण होतो.
काम करणारा काही लोक
काही काही तरुणच गेले, त्यांना लग्न पण झाले नाही, ते पोरं गेले आणि दारूने गेले नाही असा तर विषयच नाही, दारू पायीच हे गेले. कारण रस्त्याला आणि शाळा जी आहे ना, शाळा शाळेजवळ जे पोरं आहेत ना पाचवी सहावीचे, आमच्या डोळ्या देखत आम्ही पाहिलं, त्यांनी तिथं दारू प्यायची, वरून सिगारेट घ्यायचा, सिगारेट पण ओढायचा, म्हणजे सिगारेट बंद करा हा आमचा हेतू नाही, पण दारू बंद झाली हा पण ते नको बा, ते होईल हळूहळू, हा पण ते शाळेजवळ मग आम्ही
का नाही बंद झाला पाहिजे? हेतू नाही म्हणजे असं का झालंय? हेतू नाही असं नाही, शाळेजवळ विमल गुटखा सिगारेट विकलंच नाही पाहिजे ना.
ते ते बंद करून टाकू,
आम्ही त्या माणसांना
हा.
ते बंद करू, ते बंद आपण करू ना.
सांगितलं तर ते काय सांगता, आम्ही म्हणे शाळेची जवळ आहोत का, काही माणसं सांगतात शाळेच्या जवळ आहोत, हो शाळेच्या जवळ आहात. आणि मग बाऱ्याला दारू बा तुम्ही करसाल का बंद, पुढे करसाल का, तो हेतू ना आपली पंचायत बंद झाली पाहिजे. मग त्याचा पुढचा माझा कुटुंब सुखी झाला, शेजारचा होईल, नंतर गाव होईल, नंतर गावाच्या शेजारची पंचायत पण करण्याचा प्रयत्न करेल. हा हेतू आम्ही तुमचे चरणाजवळ हे आमचं नतमस्तक आम्ही नमतू दादा, एवढं बोल माझं.
बारे पोलीस ठाणे येथे आंबोडा ग्रुप ग्रामपंचायत येथील बचत गट व सर्व महिला यांनी मोर दारूबंदीसाठी मोर्चा काढलेला आहे. यापूर्वी पण आम्ही म्हणजे दारूबंदीवर कडक कारवाई करीतच होतो आणि त्यांनी आता निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी दारू विक्रेते यांच्याबद्दल माहिती देऊन कारवाई करण्याबाबत सांगितले असल्याने आम्ही त्यांना आश्वासन देतो की यापुढे त्यांच्या अंबोडे ग्रामपंचायत किंवा बारे पोलीस ठाणे हद्दीत कुठेही आम्ही दारू विक्री चालू देणार नाही आणि जिथे कुठे दारू विक्रेता आढळेल त्याच्यावर कडक कारवाई करू.